सुटला श्री गणेश केसरी गट्टेवाडीकरांच्या मैदानातला चौथा सेमी आणि चौथ्या सेमीत लढत चालू आहे. इकडे एकला राजा आणि बंडे आहे, 2 नंबरवरती गरुडा रायबा आहे, 3 नंबरवरती हरणे आणि बाबडे आहे, 4 नंबरवरती चेंडू आणि पाखरे आहे, 5 नंबरवरती पाखरे आणि सूर्य आहे आणि 6 नंबरवरती बाजी आणि तेजा आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा कामी आला आणि बऱ्याच दिवसानंतर मालकाला बैलानं गुलाल दिला, मालक मैदानात आला म्हणून. सेमी फायनल 4 चा निकाल, सेमी फायनल 4 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुंगा माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत ईशेदा दत्तात्रय मोहिते बारामती या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. श्यामसेठ कदम विटा, अमोलदाजा आसाम वैभव कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या जोडीला दहेगावकरांचा पाखऱ्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. आकुडावर आपसिंगरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा आकू ड्रायव्हर हार्दिक अभिनंदन आहे. या चेंडू बलाचे मालक श्यामशेठ कदम, वैभव कदम आणि अमोलदाजा आसाम यांच्यावर या ठिकाणी आकुडार आपसिंगरांना 500 रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना 500चं बक्षीस झालं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळवा सेमी फायनल 5 वळवा आणि पडेल कडेचं पब्लिक चला माग मोबाईल बघणार. मालकाचा घरनं फोन आलाय, पडेल कडेचं 6 नंबर तासावर प्रेक्षक.